शेतकऱ्यांनो, तुम्ही जर वांग्याच्या उत्कृष्ट वाणाचा शोध घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी बाबासाहेब विष्णू फरड, गावकरी शेती ज्ञान या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत करतो आहे. तर आज आपण पंचगंगा सुपर गौरव या वांग्याच्या वाणाबद्दल अधिक माहिती घेणार आहे. मी पंचगंगा सुपर गौरव वांग्याचं उत्पादन घेत आहे आणि त्याचं भरघोस उत्पादन मला मिळत आहे. म्हणून मला वाटलं माझ्यासारख्या दुसऱ्या शेतकऱ्यांना मी याचा फायदा करून द्यावा, म्हणून ही मी व्हिडिओ तयार करत आहे. तर हे वांग्याचा रंग, चव, टिकवण क्षमता खूप छान आहे. या वांग्याचं वैशिष्ट्य म्हणजे याची सरासरी उत्पादन इतर वांग्यापेक्षा जास्त आहे. याची फळ गडद जांभळी, वजनदार आणि एकसारख्या आकाराचे असतात. म्हणून या गडद जांभळं असल्यामुळं हे आपल्या जवळच्या बाजारात पण चांगल्या भावाने बाकीच्या वांग्यापेक्षा विकू शकतंय बघा. त्यासाठी हे वांग्याचं वाण निवडणं चांगलं फायदेशीर ठरेल. तर हे वांग इतर वांग्यापेक्षा खूप चांगलं मला वाटलंय, कारण याला सेटिंग पण भरपूर झालेली आहे. हे बघा, मी जातो तुम्हाला आता या वांग्याची सेटिंग. हे बघा, फुलं फुलं लागलेली आहेत. ही बघा सेटिंग, हे इथं सेटिंग अशी झाली. इथं असं वांग लागले. हे अशी भरपूर प्रमाणात सेटिंग झाली आणि याला किडीचा प्रादुर्भाव कमी आहे. मी याला फक्त आता एक कोराजनचा हात घेतला आहे. तर हे कीटकनाशक मारायचा टायमिंग असतो ती म्हणजे अमावस्या व पौर्णिमेच्या आदल्या दिवशी सकाळी 10च्या आधी किंवा दुपारी 4च्या नंतर याची फवारणी करायची व त्याप्रमाणे मग आपल्याला त्याचा भरपूर फायदा होईल. तर आता आपण या वांग्याच्या लागवडीपासून ती शेवटपर्यंत माहिती घेऊ. याची वांग्याची लागवड करताना आपण नर्सरीतनं रोपं आणू शकतो किंवा आपल्याला ह्याचं बियाणं भेटतंय का या कंपनीचं पंचगंगा सुपर गौरवचं, तर त्याचं बियाणं आणू आपण गादी वाप्यात ह्याचं रोप तयार करू शकतो. आपण जर नर्सरीतून आणलं तर ह्या रोपाला एक 2 ते 3 दिवस उन्हात ठेवावं लागते आणि नंतर याच्या लागवड करायची. तर लागवड तयार करण्याच्या आधी रान कसं करायचं याचं आपण माहिती घेऊ. तर आपण नांगरणी, वखरणी, रोटर मारणे, हे तर करतोय. त्यानंतर आपण असं ह्यापासून ते ह्या भागापर्यंत असं 6 फूट अंतर ठेवायचे आणि 6 फुटा अंतर ठेवूनच हे करायचे, कारण की ही पुन्हा भाग जुळत जाणार आहे. ही वांगी काय लहान राहत नाही, ती मोठी होते, ही प्रत्येकालाच माहीत आहे. तर आता आपण त्याची पुढची माहिती घेऊ. आता हे लागवड करताना हे वांग सांगते ते 2.5 फुटावर, पण आपण लावायचे कमीत कमी 4 फुटावर मी लावले बघा, तरी बघा अंतर काय कमी राहिले नाही. तर ह्याच्यातमधून आंतरपीक म्हणून तुम्ही कोबी, फ्लॉवर, कोथिंबीर, हे बघा अशा प्रकारची मी कोथिंबीर लावली. ही दुसऱ्यांदा घेतले, ही तयार होस्तोवर ही तयार व्हायला 60 दिवस जाते ते रोपाला. मग ते हे तयार करताना, लागवड करताना आपण ह्याला ह्या एका ह्याला आपण 22 टीन व M45 ह्या द्रावणात बुडवून लावणं फार गरजेचं आहे बघा. नाहीतर रोपं जर आपल्या रानात वाळवी किंवा हुमणी आळी जर असली तर ही रोपाच्या मुळ्या कोरतडून ती रोपं जळून जाते. त्याच्यामुळे ही फार महत्त्वाचं आहे ती बुडवून लावायची. किंवा लागवड झाली की लगेच आपण ती 22 टीन M45 म्हणा, डॅन्टॉट्स नावाचं एक औषध भेटते, ते डॅन्टॉट्स औषधाची आळवणी करा आणि सोबत हुमिक ॲसिड पण सोडा, म्हणजे लगेच लगेच ही चिटकून निघते. मग नंतर लगेच आपण एक 4-5 दिवसांनी आपल्याला जर वाटलं की नागाळी आहे, नागाळी ही येते बघा, तर नागाळीला लगेच कीटकनाशकाची फवारणी करायची. कीटकनाशक फवारणी केली की थोड्या दिवसांनी लगेच आपण शेणखत, कोंबडी खत हे लांब टाकायचं बघा. शेणखत व कोंबडी खत टाकताना एक फायदा, एक काळजी घ्यायची बघा. हे आता ही वांग्याचं बुड आहे, हे वांग्याचं इथं बुड आहे. ह्या बुडा बसणं कमीत कमी 1 फुट अंतर ठेवून असं खडा खांदायचा आणि ह्या खड्यामध्ये हे शेणखत कोंबडी खत टाकायचं, असं पुरून टाकायचं बघा. पुरून टाकल्यावर बा शेणखत आणि कोंबडी खताचा फायदा होतो. लगेच पाणी सोडायचं, पाणी सोडलं की अशी झाडं मोठी होते ती लगेच. आणि झाडं मोठी व्हायसाठी हे करावं लागतंय लगेच. आणि त्यानंतर आपला बघा 50 ते 60 दिवसाचा प्लॉट आहे बघा. ह्या अशी ह्याला वांग्याला सेटिंग फुलं लागली ती. आता ह्याची पालवणी झाली आहे. पालवणीलाच अर्धा एकरचा प्लॉट आहे. हा अर्धा एकराच्या प्लॉटमध्ये आपण 4-5 कॅरेट माल निघाला आहे आता सध्या पालवणी. त्यानंतर 1-2 दिवसांनी आपण तोडणी करणार आहे. तोपर्यंत ही मागट बघा, ही वांग्याचा रंग गडद जांभळा पट्टेदार, काट पण भरपूर आहे. बघा, आपल्या बाजारात काटेरी वांग लई चालते, काटेरीच वांग आपल्या गावात चालते, काटेरी वांग लागते. मग हे पण वांग्याचं वाण एक नंबर आहे, काटेरी आहे, सगळं आहे. सेम आपल्या पंढरपुरी वांग्यासारखं आहे, पंढरपुरी वांग सारखं चालतंय. ही बाजारात पण ह्याला खूप मागणी आहे, बाकीच्या वांग्यापेक्षा 5-10 रुपये ह्याला आगाऊ भाव भेटतोय. तर हे एक लागवडीचं आपण माहिती घेतली. आता <clears throat> त्याच्या आळवणी झाली, त्याचे आपण खत टाकलं शेणखती. नंतर तुम्हाला रासायनिक टाकायचं असलं तर 1840 हे 1840 युरिया हे मिक्स करून तुम्ही टाकू शकताय. मी ड्रिपद्वारे आता ह्याला सिटिंग व्हावी म्हणून ॲमी गोल्ड हे हुमिक ॲसिड सोडलंय, त्याच्यामुळे ह्याला फुल सिटिंग झाली आहे.